नंबरचे मानकरी विश्वदीप विनायक देशमुख आमदार आणि भुंगा या बैलाच्या मालकाने पुढे यायचं आहे आणि बक्षीस या ठिकाणी दिलं जात आहे आदरणीय साहेबराव घाडगे साहेब यांच्या शुभ हस्ते. घाडगे साहेब आपणही पुढे यायचं आहे. धन्यवाद. चला यानंतर 6 नंबरचे मानकरी आजच्या या मैदानातील 6 नंबरचा मान भटकवला. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी वैष्णवी यादव कालेकरांचा आदत किंग शंभू आणि त्यांच्यासोबत आज ज्यांचा वाढदिवस आहे ते मनोज सेठ खामकर यांचा लाईटर या गाडीचा 6वा क्रमांकाला आणि हे बक्षीस या ठिकाणी दिलं जाते आदरणीय विजय सेठ शितोळे साहेब यांच्या शुभ हस्ते. यानंतर आजच्या या मैदानातील 5 नंबरचा मान पटकवला सिद्धनाथ प्रसन्न संदीप बबन देशमुख यांच्या नावावरती गाडी पळाली. शंभू आणि अर्जुनची गाडी गणेश बारशी, अलिशा रफिक मुलानी तोंडोली, बाबोडायवर तोंडोली, अंबिका डेअरी फार्म तोंडोली यांचा शंभू आणि त्यांच्यासोबत प्रणव किसन शेठ शिंदे मोराळे मायणी यांचा आदत किंग अर्जुन या आजच्या मैदानातील 5 नंबरचे मानकर ठरले. आपण पुढे यायचं आहे आणि बक्षीस देण्यासाठी आदरणीय दिगंबर देशमुख माजी सरपंच निमसोड आपण या ठिकाणी पुढे यायचं आहे. आपल्या शुभ हस्ते 5 नंबरचं बक्षीस दिलं जात आहे. यानंतर चतुर्थ क्रमांकाचे मानकरी रोख रक्कम 31,777 रुपयाचा मान पटकावला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी मनोज कदम भुरकवडी बलमा ग्रुप शिरसवस्ती खटावकरांचा चिमण्या आणि त्यांच्यासोबत बाळू ड्रायव्हर मांडवेकरांचा आदत किंग गुच्छर. आणि हे बक्षीस देण्यासाठी निमसोड गावचे विद्यमान सरपंच आदरणीय सुनील धोंडीराम मोरे यांच्या शुभ हस्ते हे बक्षीस चतुर्थ क्रमांकाचं दिलं जात आहे. यानंतर 3 नंबरचा मान भटकवला कुमारी साम्राज्ञी सोमनाथचे सांगवे कॅप्टन फॅन्स क्लब निमसोडकरांच्या नावावरती ही गाडी पळाली. शौर्य दैवत गोवेकर लोणंद, भैयासाहेब चोरवले माळशिरस, अशोक जोशी डोंबिवली मुंबई यांचा घरचा साज बलमानी आदत किंग बादल. आणि हे बक्षीस या ठिकाणी दिलं जात आहे प्राचार्य सदाशिव खाडेसाहेब खटाव तालुका अध्यक्ष यांच्या शुभ हस्ते.
सातारा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष.
3 नंबरचं या ठिकाणी बक्षीस दिलं जात आहे बलमानी बादलच्या मालकांना. ढाल थोडीशी खाली धरा.
बक्षीस मापून घेऊन जा, कारण इथं छाटछूट नसते अजिबात. यानंतर 2 नंबरचा मान पटकवला. सेमी पड्याला कडनं काढला, फायनल ह्या कडनं घेतला आणि 2 नंबरचा मान पटकवला. ज्योतिर्लिंग प्रसन्न सिद्धनाथ प्रसन्न प्रेमदत्ता सर रसाळ शेनवडीकरांचा सोन्या आणि त्यांच्यासोबत मिताले अमित वाघमारे वडूज, अमोलदादा वाघमारे वडूज, अरुष योगेश राक्षे वाटार किरोली, महाकाल वादळ ग्रुप वडूजकरांचा आदत किंग मिर्झा आणि बक्षीस या ठिकाणी दिलं जाते आदरणीय पृथ्वीराज गोडसे साहेब,
सातारा जिल्हा
जिल्हाध्यक्ष
राष्ट्रवादी का काँग्रेस.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्या शुभहस्ते या ठिकाणी द्वितीय क्रमांकाचं बक्षीस दिलं जात आहे वडूजकरांना. आणि आजच्या या मैदानातील रोख रक्कम 1,01,777 रुपयेचा मान पटकावला. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी कुमारी शौर्या विशाल शेठ माने मायणी खानवर यांचा आदत किंग चांद रूप चंद्या आणि त्यांच्यासोबत मित साहेब प्रियांक आनंद तारेकर मानगर पारगाव शिरवळ विजय सेठ कबुले यांचं वादळ. रोख रक्कम 1 लाख रुपयाचे मानकरण हे बक्षीस दिलं जातं आदरणीय महादेवजी जानकर साहेब, माजी मंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने.